हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा आता ना विषय काय झाला माहिती आहे का, बसल्या बसल्या ना स्वीटीचा विषय निघाला. तर स्वीटी पॉपकॉर्न कशी करायची कशी नाही, घरात मका आणून ठेवली तू का कर नाही, तुला येत नाही का, असं तसं दाजी मला मगाच्यापासून बोलतात बघा.
किती दिवस झाले ते आणून ठेवलेली पॉपकॉर्नची मका?
अहो ती ताईला नेण्यासाठी मी आणून ठेवली, ताई आल्यावर घेऊन जाईन म्हणून.
बनव बरं, बघू कसं काय होते.
हा तर दाजी मगाच्यापासून म्हणतात नाही तू पॉपकॉर्न बनव, मला खायचं या, आणि ताई जशी बनवते तसंच बनव. कारण जेव्हा मी मका बऱ्याच वेळा पॉपकॉर्न बनवलं पण मी स्वतः कधी बनवलं नाही. ज्यावेळेस बनवायची तेव्हा स्वीटीच बनवायची, मी कधीच बनवलं नव्हतं. तर आता मगाच्यापासून दाजींनी मला उघड टुमणी देत्यात, उशीर झालं तुला येतच नसन त्याच्यामुळे ती मका तशीच ठेवली या का त्याच्यात ती करायची सोडून, असं तसं उशीर झालं बोलतात. तुम्हाला काय वाटतं मला येत नाही काय?
कधी तू मी तर तुला बघितच नाही बनवलेली कधी.
हा होय, मग ताईला कोणी शिकवलं?
हम्म. ताई ताईच शिकली, ताई मला तिला येत होतं ना ते.
येत होतं होय.
हां, ते मोबाईलला बघितलं होतं तिने.
होय, मग तिथं आता आपण बनवलंय केलंय खाल्लंय म्हणलं मला येत नाही का?
हम्म. बनव ना मग, दाखव बरं, बनवून दाखव.
हा तर दाजी मगाचपासून मला म्हणतात मका इतक्या दिवस झाला आणून ठेवली तुला येतच नाही त्याच्यामुळेच बनवलं नाही. म्हणलं येतं या, मग बनवलं का नाही, आता बनवून दे म्हणतात. मग आता मी काय करणार आहे माहिती आहे का, पॉपकॉर्न घेणार आहे आणि बनवणार आहे. ते ठेवलं होतं मी, ताई आल्यावरती तिला आवडतं ना पॉपकॉर्न, ती बनवती, त्याच्यामुळे मी प्रत्येक वेळेस आणून ठेवते, ती आलं की घेऊन जाते. तर असू द्या चला म्हणलं आता मी बनवते, त्याच्यातलं काय सगळ्याचं बनवायचं नाही, एवढंसं बनवलं ना मूठभर घेतली तर त्याचंच इतकं मोठं होतं या. हां, त्याच्यामुळे जास्त बनवायची काय घ्यायची काय गरज नाही. तर चला असू द्या, आता मी बनवून घेते पॉपकॉर्न. आणि आज बुधवार आहे ना त्याच्यामुळे आज मी दुसरी मका आणते आणि ताईला देण्यासाठी हाय ह्याचं पॉपकॉर्न बनवते. तर नक्कीच बघा कसं होतंय ते.
चला.
पेटवला बघा गॅस आता इथं बघितलं का, आता ही मस्त असा कुकर ठेवते याच्यावर. चला वाता दोन पळ्या तेल.
जर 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 तूच होत.
नाही नाही वाता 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 वाता, आता मी कॅमेरा धरलाय ना, तुम्हालाच खायची ना दोन पळ्या.
किती? बस का?
हा वाता, ती दोन पळ्या झाल्यात काय बास का विचारतायत. हा हा लय मोठं काम केलं काय. होय चला तेल झालं.
ते झालं आता काय
आता याच्यात आहे ना अर्धा म लगेच मका असती का, हा अर्धा चम्मच हळद,
टाकू का मग? नाही, काय काय बघ एवढे.
हा टाका.
हम्म?
ओके,
जास्त का टाकायचे?
हळद टाकून घेतलेली आहे. बास, हा टाका टाका तेवढी. हां, आणि आता मीठ अर्धा चम्मच टाका.
मला माहिती आहे.
हे बघा हळद चांगली कडली, मीठ टाका, टाका बस.
एवढं
आपण दोघंच आहेत खायला, त्याच्यामुळे मका काय जास्त करायची नाही. जर चांगली झाली तर आईला नानांना घेऊन जाऊ गावात, आज बुधवार या. हां टाका मका, मका टाका, हां टाका टाका टाका.
मका पण टाकायचे का? हे धुवायची
धुवायची मका धुतेत का?
बघ.
हां बास तेवढीच बास.
हा एवढी अशी मका टाकली आहे बघा.
बस होईल का तेवढी?
बस का थोडी उग्ग थोडी नको.
टाक थोडी.
हा त्याचीच लय होती बरं का. आता ही मका टाकली, ह्याला मस्त असं हलवून घेते आता. तर मीठ अजून थोडंसं नॉर्मल टाकावं.
ही बस का मग?
हा बास, मका बास झाली. मीठ हे बघा
होईल खरट.
थोडं, हां नाही होत.
बस का?
हां टाकायच्या आधीच बास का विचारतात.
किती फुगायचं?
धरा ही पळी घ्या आता चिनुली, पळी इथं या, इथं इथं इथं.
कुठे?
हां आता हलवा.
आई पोळी कसली
<laughs> हां ओके, चांगली हलवून घेतली. थांबा आता एक दोन मिनटं अजून ह्याला, एक दोन मिनटं नाही एक मिनटं आपण हलवू हिला मस्त अशी पळीने. पळी ती छोटीशी पळी, कृष्णा आला त्याला आवडते छोटीशी, राधिकाला कृष्णाला आले की घेऊन जाते, त्याच्यामुळे मी आणून ठेवली. पण अजून कोण आलंच नाही पळी आणल्यापासून.
हे झाकून ठेवावं लागतात ना.
हां कसं काय दाजींलाच करायला लावली का नाही? <laughs> तसं नाही, मी सगळं सांगितलं तेव्हा त्याच्यावर नका ठेवते, तेलकट होईन. हां तर झालेलं आहे आता. ही ही मोबाईल धरा, मी आता ह्याला झाकण लावून ठेवते. कुकरचं ए थांब ए बाबा, झाकण लावून ठेवते. झाकण लावून आहे ना आपल्याला ह्याला पाच मिनिटं ठेवायचं. ए थांब की, ह्याच्यातच गुंतून येतं या महागारी.
का बरं?
ही ढिल्ली झाली ना याची लब्बर, ती त्याच्यात ती खालचं गुंतलं ना त्याच्यामुळे कुकर आला इकडं. ही फिट करून घ्यायला पाहिजे, आणायला पाहिजे.
रबर बदलायला लागेल त्याचे.
हां गॅस कमी, एकदम कमी गॅस, कमी गॅसवरती आता ठेवले खरं. आता पॉपकॉर्न कसं होतंय कसं नाही काय माहिती. फुलायला लागलं लागलं ना लाईव्ह बर का, बंद नका करू कॅमेरा, कसं होतंय ते बघायचं.
आवाज यायला लागला ना. हम्म.
तेवढं हे ठेवते लावून.
अजून पण खायला बसलं का?
हा हा लागलं होय, लागलंय.
आवाज यायला लागला.
कमी गॅसवरती ठेवली आहे बघा. तर आता ही आपण दोन मिनिटं ठेवणार आहे. दोन मिनिटच ठेवायची ना, होईल ना?
आता तू बरं
असं सरळ सरळ कॅमेरा धरा, असा तिरका का करता येतं?
तू बनवते ना, असं दे ना तिरकी.
हा तिरका नका ना धरू, हा सरळ धरा म्हणलं दाजींना.
बरं बरं.
दाजी असा तिरका असा करतात, पण कसं काय होईल मग, कसं काय वाटतंय तुम्हाला?
काय माहित, लागले फुगायला तर.
फुगायला लागली या?
हम्म.
कोण फुगायला लागली?
ते वाजायला लागलं ना आतमध्ये.
वाजायला लागले ना, मग नाव ठेवायची काही गरज होती का? होय
बघू ना कशी होते, करपते का कशी होते.
<laughs> करपणार नाही ना. इथं बघा.
एक ताट घ्यावं लागेल ना काढायला घेऊ का एक?
हां आधी ती होऊ द्या, काढायची काय प्लेटीत काढून खाऊ, ताटलीत काय सगळंच नाही काढायचं. मी पहिल्यांदाच बनवायला घेतली बरं का, कारण याच्या अगोदर स्वीटीच बनवायची तेव्हा आम्ही खायचो, कधी मी बनवली नाही स्वतःहून.
कशी काय कसं झालं तर
आज पहिल्यांदा बनवते, बघू कशी होते ती. लाईव्हमध्ये बघत राहा तुम्ही, आणि तुम्ही पण बघत राहा. तुम्हीच म्हणलात ना हा येत नाही होत नाही कशी काय.
बघू ना आता, बघू ना.
चेनोली पळी, एक पळी भाजी दिली तरी बास होईन की, हाय का नाही?
कुठं पुरायची तेवढी बा.
हा एक पळी कोण पाहुणं रावळाला एक पळी द्यावं, <laughs> चेनोली पळी बुडवायची द्यायची बास का, एका घासाची एक पळी, हाय का नाही?
किती त्या त्याला बघ
हा त्याला बघते की फुगलेली काय आवाज याय ना बाबा.
येतंय. हॅलो म्हणजे त्याला ब भरलं काय गच्च?
हा काय माहिती काय माहिती, हालनाच आहे.
अ गच्च भरलं वाटतं काय की?
हा हाल नाही किती हालतंय का
अरे भरलं वाटतं काय की गच्च?
काय माहिती.
करायचं का बंद? काढायचं का?
नाही थांबा की,
अगं ते हॅलो ना काय तुला का
अहो राहू दे की, थांबा की.
ते फुगलं काय सगळं भरलं काय?
झालं, एकच मिनटं, फक्त एक मिनटं ठेवलाय आपण, जास्त वेळ नाही. तर बासच करावं माझ्या पण मनाने वाटतंय. केला गॅस बंद, आता ओपन करा चला.
बघू खोलू आता. खोल द्या शिमशिम.
नाही हो ते सगळे झाले नसन मला वाटतंय.
अरे पण यात हाला ना काय समजा
बास भाजून मग खमंग वास आला पॉपकॉर्नचा.
वासाला पण वासा. आ
आ कस काय हे बघा पॉपकॉर्न.
अरे वा, मस्त झालंय.
अरे वा, कस काय झालं, कस काय?
हा वास वास पण येतोय मस्त.
आ वास येणारच ना हळद ही.
हम्म, कसं लागलंय?
तर लाईव्ह मध्ये तुम्ही बघू शकतायत मी कसं कसं पॉपकॉर्न बनवलेलं आहे ती. तर मस्त असं झालेलं आहे. आता ही थांबा की, सगळं एक सुद्धा मका नाही राहिली.
हम्म,
आता हे सगळं भरायचं एका बॅगेत, बॅगेतच म्हणते या त्या कॅरी बॅगमध्ये, आणि गावात न्यायचं आईला नानांना खायला.
हम्म, हम्म, मस्त झालंय.
हा कस काय हा
हम्म. हो टेस्ट जरा गरम आहे, सुकायला पाहिजे म्हणजे <laughs> गार गार नाही ना, गार गार व्हायला पाहिजे जरा.
सुकायला पाण्यात ठेवायचं का? हा पाण्यात ठेवायचं का सुकायला? ही लब्बर आहे ना ढिल्ली झाली याची,
हम्म, कुरकुर वाजत नाही.
कुरकुर त्याला थंड होऊ द्या की थोडं.
हम्म, हम्म.
काल असं तुम्ही खायला लागलात तर ही बघा मी केलेलं पॉपकॉर्न कसं काय मस्त असं झालंय.
मस्त झाले.
झालंय का नाही? इकडे या, इकडे या, हा या लवकर. मला नाव ठेवत होतं, तुला येतच नाही जमतच नाही त्याच्यामुळं तू करतच नाही काय बाय म्हणत होतं.
किती दिवस झाले ते आणून ठेवलेले?
आव ते ताईसाठी आणून ठेवलंय व ती आली की घेऊन जाती, त्याच्यामुळे मी करायच्या नादी लागत नाही. बघा ही पावशेर मका होती, याच्यातली तुमच्या समोरच टाकली, एवढी वंजळ फक्त टाकलेली, एका वंजळीत एवढं पॉपकॉर्न झालं या, एवढं म्हणजे हे काय थोडं नाही.
वंजळ म्हणत नाही त्याला, वंजळ म्हण नाही, पसा.
हा मुठ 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 वंजळ म्हणजे दोन असतं नाही का?
हम्म, पसा बस पसा काढायच्यात
हा याच्यात काढून मोठीच घ्यायची ना मग.
बस थोडीच खायला आता.
चला असू द्या, हे दाजींना आता मी देते खायला.
बस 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 बस.
खावा बघा.
खाली ते करपलेलं नको.
हा करपली कशात करपली? एक एक तरी मका राहिली आहे का याच्यात? हे बघू शकतायत तुम्ही, पूर्ण कुकर असा मोकळा आहे आणि एकही मका नाही राहिली याच्यात. बघितलं का?
बघू.
बघा की, बघा दिसते का?
हम्म. तेल कमी पडलं.
राहिली का? हा एक तरी मका राहिली आहे का?
तेल कमी.
तेल कमी पण नाही पडलं आणि जास्त पण नाही झालं, मापात झाले.
मस्त लागते.
लागते ना?
मीठ कमी पडलं काय बघ बरं.
हां काय माहिती आता, बघा की तुम्हीच खाता येतं मीठ खायला.
या मित्रांनो, मीठ. <laughs> मका खायला मीठ नाही.
पण कसं काय झाली का नाही?
मस्त एकदम.
हा मग काय म्हणलं होतात?
जमते तुला?
हा नाही येत.
जमते.
ताईला शिकवली कुणी?
होय.
यूट्यूबवरनं बघून शिकली होय?
तू शिकवली ती का?
हां नाही, उलट ताईनेच मला शिकवली, मी नाही शिकवली तिला. यूट्यूबवरनंच बघून शिकली, पण अशीच बनवते ना.
हम्म, मस्त फुगली एकदम. टेस्टेबल लागते.
मस्त फुगली म्हणजे एक पण ही मका नाही राहिली अशी की झाली नाही राहिली म्हणून.
हम्म.
तर अशा पद्धतीने मी पॉपकॉर्न बनवलेलं आहे बघा. मिठाला थोडं कमीच लागतंय तरी पण, हाय ना, कमीच लागतंय तरी भरपूर टाकलं होतं.
हम्म. मीठ कमीच आहे.
खराट झाल्यावरती नको म्हणलं खराट होईल. माझ्या असं डोक्यात विचार आला थोडासा मसाला पण टाकावा, म्हणजे चटणी, लसणाची चटणी असते ना ती नॉर्मलशी, हा तिखट म्हणजे नॉर्मल तिखट झालं असतं.
तिखट झालं असतं.
कसं लसणाची चटणी, मीठ आणि हळद, जशी हळद आणि मीठ सगळ्या पॉपकॉर्नला लागते ना तशी लसणाची चटणी पण लागली असते, असं माझा विचार आलता.
चटणी सगळं.
पण म्हणलं आधी असं ट्राय करून बघा आणि नंतर ना तसं करावं.
पुढच्या वेळेस, पुढच्या वेळेस.
तर आता ही मका ही आता दाजींलाच असंच पॉपकॉर्न करून खायला घालते मस्त असं तिखट खमखमीत, आणि ताईसाठी दुसरं घेऊन येते. आज बुधवारच आहे, गावात जायचंच आहे. तर कसं काय झालं पॉपकॉर्न नक्की सांगा कमेंट करून, आणि तुम्ही सांगा यांच्या आधी. हां झालं ना?
एक नंबर.
हां, परत चॅलेंज करायचं नाही.
काय?
चला बाय बाय.